अमरनाथला जाणाऱ्या यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद सध्या देशभर उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर आज पुण्यात विश्व हिंदू परिषदेतर्फे या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. विश्व हिंदू परिषद या हल्ल्याचा तीव्र निषेध करत आहे. हा हल्ला फक्त त्या यात्रेकरूंवरच नव्हे तर संपूर्ण भारतावर आणि भारताच्या संस्कृतीवर झालेला आहे. याचं प्रत्युत्तर म्हणून विश्व हिंदू परिषद 30 जुलैला स्वयंसेवकांबरोबर घाटीमध्ये उतरणार आहे. ज्यांना कोणाला आम्हाला रोखायचंय त्यांनी रोखून दाखवावं असा धमकीवजा इशाराही यावेळी देण्यात आला.
गायकर, विश्व हिंदू परिषद क्षेत्रीय महामंत्री. आजची जी प्रेस वार्ता जी बोलवली आहे पुण्यामध्ये, त्याचं कारण असं आहे की 10 जुलैला की जो जम्मू काश्मीरमध्ये जे यात्री होते, जे अमरनाथला चालले होते, जे दर्शन घेऊन येत असताना त्यांच्यावरची जो असा भेकड जो हल्ला झाला आणि त्या भेकड हल्ल्यामध्ये जवळजवळ 17 आतंकवाद्यांनी 17 जे यात्रेकरू आहेत ते त्या ठिकाणी मृत्यू पावले. असं भेकड हल्ला करत असताना आजही त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रात्रीचा सहारा घेऊन आतंकवाद्यांनी जे इतकं चुकीचं कांड केलं त्याचा विश्व हिंदू परिषदेने सगळ्या देशभर निषेध केलेला आहे. आज पुण्यातही या संदर्भामध्ये निषेध करण्याकरता ही वार्ता परिषद आम्ही घेत आहोत. अखंड चाललेली हजारो वर्षापासून ही अमरनाथची यात्रा जी चाललेली आहे, ह्या यात्रेकरूंच्या मानसिकतेवरती आजही खरा परिणाम नाही, पण अशा प्रकारचं जर हे आतंकवाद कांड राहिलं आणि आजही जवानांचे जे काही बळी पडतायत त्या ठिकाणी, तर या जवानांचे बळी पडण्याची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. तर याची कुठेतरी सरकारने दखल घेतली पाहिजे आणि दखल घेऊन या संदर्भामध्ये जे काही मंडळी त्या ठिकाणी आतंकवादीचा सहारा घेऊन आणि स्थानिक मंडळीच्या सहाय्याशिवाय हा हमला होऊ शकत नाही. काही हुरेचे नेते आहेत यांची सिक्युरिटी काढली पाहिजे. ज्या हुरेच्या नेत्यांनी पैसे लाखो पाकिस्तानकडनं लाखो करोडो रुपये घेऊन यांनी सामान्य काश्मीरी जे आहेत त्यांच्या हातामध्ये ते दगड दिलेले आहेत. आणि मला आश्चर्य वाटते, आमचे गृहराज्यमंत्री आजही म्हणतात की काश्मीरी पर हमला आहे. एक काश्मीरी पर हमला नाही आहे, हा देशावरती हमला आहे, या देशातल्या संस्कृतीवर हमला आहे. बजरंग दल आत्तापर्यंत 10 वेळा घाटीमध्ये उतरलेला आहे. पुन्हा बजरंग दल यावेळेला 30 तारखेला जुलैला 10,000च्या संख्येने बजरंग दल घाटीमध्ये उतरणार आहे. आतंकवाद्यांमध्ये ताकद असेल तर त्यांनी बजरंग दलाचा सामना करावा आणि ही यात्रा अखंडपणे चालू राहील याची आम्ही हिंदू समाजाला गवाही देतो.